जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशनच्या वतीनं अहिंसा आणि शांततेच्या प्रचारासाठी एकतीस मार्चला अहिंसा रन रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. जगभरात सव्वीस ठिकाणी आणि भारतात ऐंशी ठिकाणी एकाच दिवशी एकाच वेळी लाखो लोक शांतता आणि अहिंसा तत्वाचा संदेश देण्यासाठी धावणार आहेत. Kolhapur मध्ये पोलीस मैदानावरून या रॅलीला प्रारंभ होणार आहे. Kolhapur करांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन गिरीश शहा यांनी पत्रकार परिषदेत केलं.
जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन म्हणजेच जितो ही संघटना सामाजिक कार्य करते. जगात सव्वीस ठिकाणी आणि भारतात पंच्याऐंशी शहरात या संघटनेच्या शाखा आहेत. जितोच्या वतीनं एकतीस मार्चला अहिंसा रन रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. जगभरात शांतता प्रस्थापित व्हावी, जास्तीत जास्त लोकांनी अहिंसा तत्वाचा स्वीकार करावा या उद्देशानं या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. रविवारी एकतीस मार्च रोजी पहाटे साडेपाच वाजता Kolhapur आतील पोलीस मैदानावरून ही रॅली निघेल. जितोचे संस्थापक chairman Sanjay Ghodawat, vice chairman Nemchand Sanghvi यांच्या हस्ते या रॅलीला प्रारंभ होईल. तीन, पाच आणि दहा किलोमीटर अशा तीन गटात ही स्पर्धा होणार आहे. तेरा वर्षावरील स्त्री आणि पुरुष या स्पर्धेत सहभागी होऊ शकतात, अशी माहिती चेअरमन गिरीश शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी जयेश ओसवाल, शीतल कोरडे, जितेंद्र राठोड, शीतल गांधी, रवी संघवी, अनिल पाटील, रमणलाल संघवी, श्रेया गांधी, चिंतन राठोड, चिन्मय कर्नावट उपस्थित होते.